हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkarvlogs. तर बघा, सकाळी सकाळी मी म्हटलं आवाज कशाचा येत आहे, बाहेर जाऊन बघते तर इथे सर्व मेंढरं पुन्हा आलेले होते. <laughs> तर आज सकाळीच त्यांनी त्यांचा जॉब सुरू केलेला होता. तर बघा इथे इतके दाट झालेलं होतं ना, ते जे दिसत आहे ना तिकडला कोणता, तो इतका दाट होता पूर्ण. तर त्या मेंढ्यांनी पूर्ण पानं जे आहे ते पूर्ण पानं खाऊन घेतले आणि इकडला भागसुद्धा पूर्ण असं साफ करून टाकलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल किती दाट होतं सर्व, पण आता बघू शकता किती असं मोकळं करून टाकलेलं आहे. आणि आणखीन जास्त हे याच्यानंतरच्या ब्लॉगमध्ये जर शक्य झालंच तर दाखवीन ना मी, तर तुम्ही बघाल. बापरे, मेंढ्याचं म्हणजे काय किती मोठ मोठं काम केलं मेंढ्यांनी. साफ करून टाकलं पूर्ण, काहीच नाही ठेवलं. तुम्हाला मी आधीचा जो फोटो आहे ना तो काढून म्हणजे नसेल तर माझ्याजवळ दाखवीन मी, किती दाट होतं हे पूर्ण, <laughs> काहीच नाही ठेवलं. चला मेंढरा, आता मेंढरं इकडे गेले. आता किती असेल, पाचकशे असेल बहुतेक, एवढे सर्व मेंढरा आहे. तर कॅमेरा पुसू द्या, कॅमेरा पुसला पण थांबा दोन मिनटं वेट करा, वेट वेट वेट. तर मग अशी काय झालं, मी गेली खाली धावपळ करत आणि मोठे बाबा तुम्हाला म्हटलं होतं कोणीतरी आलं आहे म्हणून, तर मोठे बाबा मोठे आले होते, तर ते गेले नागपूरला. तर म्हणून जाता जाता एक भेट द्यायला आले होते. शान्वी शानूची आठवण येत होती म्हणून शानूला भेटायला आले होते ते. तर शानू येईपर्यंत थांबले आणि मग शान्वी आली शाळेतून, शानूची भेट घेतली, शानूसोबत थोडा वेळ त्यांनी स्पेंड केला आणि मग गेले वर्धेला. वर्धेवरून उद्या जाणार आहे ते वाटते नागपूरला, असं काहीतरी आहे त्यांचं. तर मग तसं करता करता मग शान्वी म्हणजे तसं करता करता बरोबर शान्वीची शान्वीच्या ट्युशनची वेळ होऊन गेली. मग तिला ट्युशनला नेऊन दिलं, आधी थोडासा अभ्यास घेतला तिचा, ट्युशनला नेऊन दिलं आणि माझ्या डोक्यातूनच नेऊन निघून गेला की मी आज व्हिडिओ स्टार्ट केला होता म्हणून. तर मग व्हिडिओला स्टार्ट आज तर मी म्हटलं चला आता व्हिडिओ स्टार्ट करूया पुन्हा. तर भाजीचं वगैरे घेऊन आली मी, शान्वीला आणता आणता सॉरी शान्वीला घेऊन शान्वीला नेऊन दिलं आणि येताना भाजीचं घेऊन आली. भाजीचं आणलं छान, थोडंफार जेवढं फ्रेश दिसलं तेवढं भाजीचं घेऊन आली. आता करते मी ब्लाऊज कट आणि ब्लाऊज कट करायला बसली तर मला हे चॉक जो असते ना कपड्याचा, तो चॉक संपलेला होता. मग आता मी पुन्हा गेली होती, आता पुन्हा जाऊन आली मी आणि ह्या चॉकचा डब्बा आणला, दोन रील आणले.
आणि रील आणि हे हुकांचं पॉकेट घेऊन आली, म्हणजे मग टेन्शन नाही. तर आता करते मी एक ब्लाऊज कट करते आणि मग करते. तर आता एक सर्वात आधी एक ब्लाऊज कट करून घेते आणि मग ब्लाऊज शिवून घेणार जमलंच तर, कारण आता स्वयंपाकाची काही आवश्यकता नाही आहे. कारण मगाशी यांनी सकाळी शेंगोळे खाल्ले, मग उपमा केला तर उपमा खाल्ला आणि नंतर मग यांना काही भूक नव्हती, तर आम्ही आणि मला पण, मी पण ब पोटभर उपमा खाल्ला होता, तर मला पण भूक नव्हती, म्हणून मग थकली थांबा, म्हणून मग आम्ही उशिरा जेवलो आणि मोठे मोठे बाबा आले तर आमचं मग बसण्या बोलण्यातच वेळ गेला, <laughs> माहीतच नाही पडलं, कारण पोट भरून होतं तर भूक लागली म्हणून असं काही जाणवलंच नाही. तर ते गेले ते गेले त्याच्यानंतर मग यांना लगेच पेशंट रेफर आहे म्हणून फोन आला, तर ते वरतीला गेले पेशंट सोडायसाठी मोठे बाबा मोठे जायच्या आधीच. तर ते पेशंट सोडून आले, त्याच्यानंतर हे जेवले. मी आधीच जेवून घेतलं कारण मला गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून.
चला तर मग आता श्री गणेशा करूया मशीन कामाला, <laughs> कारण बरेच दिवस झाले मी मशीन काम केलं नाही. कोणतरी आल्याचा आवाज झाला मला. तर बरेच दिवस झाले मी मशीन काम केलं नाही आहे, तर आता म्हणून मी म्हणत आहे की श्री गणेशा करूया.
तर आज माझ्या हाताने ना खूप मोठी खूप मोठी चूक होता होता वाचली, <laughs> कारण आज कसं मी खूप दिवसानंतर ब्लाऊज शिवायला बसली, म्हणून मग माझ्या हातानं थोडीशी चूक होत होती, पण ते वेळेत आवरण्यात आली म्हणून बरं झालं. नाही तर कसं लोकं एवढ्या महागाच्या साड्या घेतात आणि आपल्या हाताने म्हणजे ब्लाऊजच मेन असते ना त्याच्यावरचं, तर ते ब्लाऊजच बिघडलं तर साडीचं काय राहणार आहे. तर म्हणून ना हे काम इतकं जबाबदारीचं आणि इतकं म्हणजे न मन नाही ना इतकं असं जागेवर ठेवावं लागतं. आणि शानूसुद्धा बघा अशी म्हणजे मधामधात येत होती ना, तर मला कसं थोडंसं असं कन्फ्युजन झालं की म्हणजे आधी कट करून घेतलं मी ब्लाऊज, पेपर कटिंग करत असते मी. हे बरं झालं की मी पेपर कटिंग करत असते, डायरेक्टली याच्यावर नसते कापत. तर सर्वात आधी मी पेपर कटिंग करत असते, त्याच्यावरच मला ना कटोरीचं थोडंसं फॉल्ट वाटत होतं, काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण की ना मला ते वेगळंच काहीतरी वाटत होतं. म्हणून मग मी पुन्हा एकदा पेपर कटिंग केली आणि त्याच मापाची पुन्हा एकदा पेपर कटिंग केली आणि तेव्हा मला माझी चूक कळली की नाही हे इथे इथे चुकलं होतं म्हणून. पण बरं झालं ते वेळेच्या आत झालं म्हणून, नाहीतर खूप जास्त प्रॉब्लेम झाला असता आणि तेवढ्या चांगल्या साडीवरचं ब्लाऊज जे आहे ते विनाकारण हे झालं असतं. पण असं वेळेच्या आधी जर आपली चूक आपल्याला माहीत पडली ना ते बरं आहे, नाहीतर खूप मोठं काही होऊन जाते. म्हणून ना लवकरात लवकर भ भट ज्या मार्गावर आपण जात असतो ना तो मार्ग आपण भटकत आहो की आपण आपल्या मार्गावर जाऊन राहिलो ते आधी ना थोडंसं हे करावं लागतं, नाहीतर मग चुकीच्या मार्गात गेलं की काही खरं नसते, सर्व डुबीत खातं होऊन जाते. म्हणून मग वेळेच्या आत सर्व गोष्टी कळल्या त्या कामाच्या असते. तर असं झालं होतं, माझ्या हाताने खूप मोठी चूक घडत होती, तर ते टळली म्हणून बरं झालं. आणि तुम्हाला सांगते, हे जे शिवणकाम आहे ते मी दहाव्या वर्गापासून करत आहे. म्हणजे शिवणकाम म्हणून नाही, एक माझी पहिले हॉबी होती शिवणकाम कर म्हणजे शि असं काही शिवायचं, बाहुलीला कपडे शिवायचे, असं तसं लहानपणापासून माझी हॉबी होती. तीच म्हणजे बरोबर <laughs> आतापर्यंत ते आहे. आ एक गुण म्हणा काही असं नाही का, मी क्लास वगैरे काहीच केलेला नाही. फक्त माझे बाबाचे मित्र जे आहेत त्यांच्या ज्या वाईफ आहे काकू, त्या त्यांच्याकडे मी गेली होती उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये. तर त्यांचं पाहून पाहून ते मी शिकली आणि त्यांनी मला सांगितलं पण, चांगल्या पद्धतीनं सांगितलं पण. आणि मग आपण जर एका एक एखाद्या कामात किंवा एखाद्या याच्यात फील्डमध्ये गेलो ना, तर ते जे आहे त्याचा शोध म्हणा किंवा काही आपण स्वतःच हे करत असतो की नाही हे अशानं असं होऊ शकते, तशानी तसं होऊ शकते, किंवा आपल्या चुका माहीत पडते किंवा आपलं हे बेस्ट आहे ते बेटर आहे असं म्हणजे माहिती पडत असते आपल्याला. तर तसंच करून करून आतापर्यंत माझी ही जर्नी आतापर्यंत आली. पण आता माझं जे शरीर आहे ते मला साथ नाही देत आहे मशीन काम करायसाठी. खूप जास्त मला ॲसिडिटीचा त्रास होत आहे, माझ्या टोंगळ्याचा त्रास होत आहे. कमसे कम दहाव्या वर्गापासून मी मशीनवर बसत आलेली आहे. तर त्याच्यामुळे आहे की काय तर माहिती नाही, पण मला ॲसिडिटीचा त्रास म्हणजे मला प्रेग्नेन्सीच्या नंतरपासूनच सुरू झाला म्हणा. पण टोंगळ्याचासुद्धा त्रास होत आहे. आणि सुरुवातीपासून मी कधीच पायडल जे आहे ते चालवलेलं नाही आहे. मी मोटारचं मोटार जे असते ना मशीनवर, त्या मोटरवरच काम केलेलं आहे. तर माझ्या बाबांनी मला त्यांना जेव्हा माहिती पडलं की हिला ब्लाऊज शिवता येते म्हणून, तर तेव्हाच त्यांनी मला ते मोटार आणून दिली होती, कारण की पायडलमुळे खूप जास्त त्रास होत असतो म्हणून ते त्यांनी मोटार आणून दिलेली होती. तर अशा पद्धतीचं होतं, मी सुरू केलं होतं काम. तर ते आतापर्यंत आहे चालू. पण मला सोडूशा नाही वाटत माहिती आहे का, म्हणजे असं कधी कधी असं वाटते की बा नाही आता तब्येत साथ नाही देत आहे, कशा तब्येतीपुढे काय आहे हे. पण मला ना असं सोडूशा नाही वाटत. कोणी असं येते ना तर मला असं वापस जेव्हा पाठवते ना मी, तेव्हा माझं इतकं मन दुखते, इतकं म्हणजे ना असं हे वाटते की खूप जास्त. पण कुठे ना कुठं असं वाटते की नाही आपली तब्येत बिघडली तर मुलीकडे दुर्लक्ष होते, घराकडे दुर्लक्ष होते, म्हणजे खूप जास्त हे होऊन जाते. म्हणून थोडंफार तरी चालू ठेवणार, एकदमच बंद नाही करणार, कारण की मला पण विचार नको यायला की नाही असं म्हणजे आवडतं जे काम आहे ते आपण सोडलं असं तसं म्हणून. तर म्हणून मग हे थोडंफार थोडंफार असं चालू ठेवणार, म्हणजे न जास्त एका दिवशी एक एक ब्लाऊज काढायचं बस एवढंच असं ठरवलेलं आहे. तर असो, कधी कधी असतात कधी कधी नसतात ब्लाऊज. तर आता आहे सध्या लग्नाचे ब्लाऊज आहे हे. तर हे सुरू आहे माझं काम करणं. तर तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईन ज्या आहे त्या मी करणार शेअर, नक्कीच जमलं तर करणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्याल. आणि हो, आज तुम्हाला सांगते, आज जे चूक झाली माझ्या हाताने ते तर झालीच, पण उद्या उद्याचा एवढा महत्त्वाचा दिवस मला लक्षात नाही. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघाल, इतका महत्त्वाचा दिवस होता ना, पण उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघाल तुम्ही. माझ्या बिलकुल लक्षात नाही, बिलकुलच नाही. म्हणजे उद्याच्या दिवशी एवढ्या सर्व आठवणी आहे माझ्या, पण तरीसुद्धा डोक्यातून निघून गेलेले आहे. जाऊ द्या, असं झालं माझं ब्लाऊज कट करणं.
तर ब्लाऊज झाले कट करून, आता भांडे आहे थोडेसे ते घासून घेते आणि भाजीचं बघते काय तर.
तर मेथी तर आज नेसणं होणार नाही, कारण की तेच नेसावी लागेल. आज नेसली तर बरीच पडेल, पण मला नाही वाटत आज नेसणं होणार म्हणून, कारण बराच वेळ झालेला आहे. थोडा वेळ बाहेर फिरून यावं लागते. अरे यार, पालक पण छान आहे, मस्त पालक आहे, फ्रेश फ्रेश आहे एकदम मस्त. आणि कोबी वगैरे ठेवून देते पूर्ण.
मेथी वगैरे निवडून झाली आणि एवढी निघाली मेथी. आता याचे पराठे आणि भाजी दोन्ही पण करणार. उद्या पराठे करणार, कारण हे चाललेले आहे नागपूरला, तर टिफिन घेऊन जाणार. तर मेथीचे पराठे. तर समजा तिथे गेल्याच्यानंतर यांना जेवायला किती वेळ होते किती नाही, तर मग त्याच्यानुसार मग परा भाजी पोळीपेक्षा मेथीचे पराठे घेऊन गेले तर व्यवस्थित म्हणजे डब्बा व्यवस्थित राहील. नाहीतर भाजी पोळी कसं कोणची कोणची भाजी बेकार होऊन जाते, म्हणून मग पराठे जे आहे ते चांगले राहणार, तर पराठेच देणार. आणि सकाळी सकाळी कसं गडबडीत गडबड मेन म्हणजे शानूचासुद्धा होऊन जाते. शानूला टिफिन चालला जातो तो पराठ्यांचा आणि आणि यांना पण चालला जातो. तर दोघांचंही असं पाहून तर मग मी ठरवलं की मेथीचे पराठे करणार. आणि मला तर आवडतेच मेथीचे पराठे म्हटलं की मग मस्त. शान्वी अभ्यास करता करता झोपून गेली. पुस्तक बघा तशीच घेऊन झोपली. ती काहीतरी लर्न करत होती. तिचा आता एक पेपर आहे वाटते, तर लर्न करायला लावलं असं टीचरनी, तर लर्न करता तर लर्न करता करता झोपून गेली. तर चला, अरे बापरे, कंबर कंबर गेली थंडीची ना, कंबर खूप जास्त त्रास देते. असं बैठक वगैरे जास्त वेळ झाली की काही पाहायचं कामच नाही राहत, मस्तच कंबर दुखते. आणि सी से सी सी सेक्शन नंतर तर खूपच जास्त कंबर दुखते. आता माहिती नाही, प्रत्येकाचे एक्सपिरियन्स जे आहे ते वेगवेगळे असतात, तर माझी कंबर खूप जास्त दुखते. असो, चला मग आता मी ना एवढे भांडे घासून घेते. एवढे भांडे आहे चहाचे, ते मग अशी मी काही घासले नाही, कारण शानवीला सोडायला गेली ट्युशनमध्ये, मॅडमसोबत थोडंसं बोलायचं होतं म्हणून, तर ते राहू दिलं होतं, तर ते तसेच राहिले तसेच राहिले. तर आता ते भांडे घासून घेते आणि भाजीचं जे आहे ते धुवून धावून व्यवस्थित स्वच्छ झालेलंच आहे. तर चला.
आणि पालक जे आहे ते पेपरमध्ये जर अशी गुंडाळून ठेवली तर दोन तीन दिवस व्यवस्थित राहू शकतो.
भांडे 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 वगैरे घासून झाले आणि आता वाजलेले आहे रात्रीचे अकरा, साडे अकरा वाजले असतील आतापर्यंत. तर एवढे सर्व कामं झाले ना, मला वाटलं मला भूकच नाही लागणार आता, म्हणजे होऊन जाते आता माझं रात्रीचं होऊन जाते, मला काही भूक आहे नाही, भूक काही लागणार नाही. पण एवढे सर्व कामं झाले त्याच्यामुळे आहे का काय तर माहीत नाही, आज खूप कामं झाले तर भूक लागली. आता मी म्हटलं आता काय करू, तर मगांचं जे होतं भाजी पोळी ते माझी खायची काही इच्छा होऊन नाही राहिली आहे. एक पोळी आणि भाजी आहे, म्हणजे भरीत आहे, पण माझी काही खायची इच्छा होत नाही आहे. तर आता बनवत आहे मी शिरा कणकीचा रात्री अकरा वाजता, साडे अकरा वाजता. तर कणकीचा शिरा बनवत आहे. काही नाही जास्त काही नाही करावं लागत याला खूप, म्हणजे मला वर्ष कित्येक वर्ष झाले असन मी कणकीचा शिरा नाही खाल्ला, आणि खात आहे एवढ्या दिवसानंतर तर रात्री बारा वाजता, म्हणजे सात रात्री साडे अकरा वाजता बनवत आहे, तर बारा वाजेपर्यंत म्हणजे खाईपर्यंत बारा वाजूनच जाते. तर जळून राहिला.
काय झालं ना, हे कणिक भाजत होती मी आधी, मस्त तुपामध्ये कणिक भाजून घेतो म्हटलं, तर त्याचे ना पूर्ण असे गडे गडे पकडते. तर ते काय झालं, एवढीशी कणिक होती त्याच्यामुळे पूर्ण असं जळून आलेलं होतं आणि गडे काही फुटले नाही. तर <laughs> ते मी काय केलं, गरम गरम जे पा म्हणजे साखरेचं पाणी केलेलं होतं ते तसंच टाकून दिलं, त्याच्यामुळे ना पूर्ण जे गडे गडे आहे ते तसेच राहिले. मग आता काय करू म्हटलं, काही केलं फुटत नव्हते, असं चम्मच फिरवतच होती फिरवतच होती, पण काही फुटवायचं गडे जे आहे ते फुटायचं नावच नव्हते घेत. मग मी काय केलं, <laughs> गरम गरम शिरा तसाच याच्यात टाकला चाळणीमध्ये आणि याला पूर्ण असं पुरण कसं चाळते तसं चाळून घेतलं.
आणि ते बघा आता याचा रेडी आहे आपला कणकीचा शिरा. तर आता यात टाकते मी विलायचीचं पूड आणि बस खायला घेऊन घेते. एवढ्या दिवसानंतर करायला बसली तरी असं झालं. असो, जाऊ द्या मग आता. तर झालेला आहे तयार गरमागरम शिरा आणि <laughs> म्हणजे रात्री बारा वाजताचा शिरा बघू शकता तुम्ही, मस्त असा शिरा तयार झालेला आहे.
खाऊन.
आता मी मस्त खाऊन घेते गरम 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 गरमच छान लागते कणकीचा शिरा, म्हणजेच गव्हाच्या पिठाचा शिरा. तर चला पटकन खाऊन घेते गरम गरम मस्त. आणि आता भांडी जे आहे ते घासून घेणार आणि मग आराम करते. चला तर मग मी माझ्या आजच्या ब्लॉगला या शिऱ्यापासूनच एंड करते. तर ते आणि त्याच्यानंतर मी शिरा पण एंड करून टाकणार. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगते. आणि भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.